संत सेवालाल महाराजांच्या पूर्वजाच्या समाधीची विटंबना करणाऱ्यांवर कारवाई करा. दोषीवर कारवाई न झाल्यास विषप्राशन करण्याचा रमेश महाराजांचा प्रशासनाला इशारा. विटंबना करणाऱ्यांवर कारवाईची केली मागणी. मानोरा तालुक्यातील तीर्थक्षेत्र पोहरादेवी निवासी रमेश महाराज यांनी जिल्हाधिकारी वाशिम यांना तालुका प्रशासनामार्फत आपले पूर्वज यांच्या समाध्या काही समाजकंटकांनी नष्ट केल्याचे लेखी निवेदन वारंवार देऊनही प्रशासनाकडून कुठलीच कारवाई केल्या जात नसल्याच्या निषेधार्थ येत्या आठवड्याच्या 18 तारखेला विषारी द्रव्य प्राशन करून जीवन संपवण्याचा इशारा दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. संत शिरोमणी सेवालाल महाराज यांच्या मंदिर परिसरामध्ये बापूंची पूर्वज हापा बदुपुरा नाईक महाराज, वामन महाराज आणि माझे वडील तुकाराम महाराज यांच्या जुन्या समाध्या होत्या. समाज बांधव आणि आम्ही आमच्या पूर्वजांच्या पवित्र समाध्यांचे दैनंदिन पूजा दररोज करीत होतो. मात्र तीर्थक्षेत्र विकासाच्या नावाने काही समाजकंटकांनी एका रात्री उपरोक्त सर्व समाध्यांचे अस्तित्व नष्ट केल्यामुळे समाजबांधव व माझ्या धार्मिक भावनांना प्रचंड ठेच लागल्याने निवेदन रमेश महाराज यांनी तहसीलदारामार्फत जिल्हा प्रशासनाला दिले आहे. उपरोक्त सर्व पूजनीय महाराजांचे अस्थिकलश समाधामध्ये ठेवण्यात येऊन माझे वडील स्वर्गीय तुकाराम महाराज यांच्या समाधीमध्ये अस्थिकलशासह माझ्या आजी दुलीबाई रतनसिंग राठोड यांच्याकडून प्राप्त 2 किलो सोने एका तांब्याच्या भांड्यात ठेवले होते. स्वर्गीय तुकाराम महाराज यांच्या अंतिम इच्छेनुसार ज्यावेळी मंदिर जीर्ण होईल त्यावेळी संत सेवालाल महाराज यांच्या मंदिराचे जीर्णोद्धारासाठी सदरील 2 किलो सोन्याचा वापर करण्यात येण्यासंबंधी सांगितले असल्याचे निवेदनामध्ये महाराज यांनी नमूद केले आहे. रमेश महाराज यांनी निवेदनामध्ये कबीरदास महाराज नामदेव राठोड यांनी कंत्राटदारासोबत संगनमत करून उपरोक्त पूजनीय व्यक्तीच्या समाध्या नष्ट करून त्यातील अस्थिकलश कुणालाही विश्वासात न घेता उद्ध्वस्त केल्या असल्याचे लेखी निवेदन दिले आहे. तीर्थक्षेत्र विकास सुरू असताना पूजनीय महाराजांच्या समाध्यांची विटंबना न होण्याची जबाबदारी वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी व्यवस्थित पार न पाडल्याची खंतही रमेश महाराज यांनी व्यक्त केली आहे. शासन प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही आमच्या पूर्वजांच्या समाध्या व अस्थिकलशाची नासधूस व विटंबना करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई न झाल्यास येत्या 18 जून रोजी पोहरादेवी येथे रास्ता रोको आंदोलन व सायंकाळी 5 वाजता विष प्राशन करण्याचा इशारा प्रशासनाला निवेदनाद्वारा दिला आहे. अशोक रत्नपारखी, वाशिम 24 न्यूज.